धन्यवाद. थोडेच आहेत बरं का. आज आवर्जून ज्यांनी कीर्तनासाठी उपस्थिती लावली, आमच्या ज्योतिताई दीपक सिंग राठोड ठाकूर, सॉरी हा, सौभाग्यवती ज्योतिताई दीपक सिंग ठाकूर यांनी आज कीर्तनासाठी आवर्जून उपस्थिती लावलेली आहे. आणि आपल्या सप्ताहासाठी सुद्धा आता 5000 रुपये वर्गणी देऊ केली, दिली का? हा, 5000 रुपये वर्गणी त्यांची जमा झालेली आहे. जोरदार टाळी वाजवा एकदा.
बघा, आपल्या सप्ताहासाठी कॉलनीतल्यांनी तर सहकार्य केलंच पाहिजे, ते त्यांचं कर्तव्य आहे. आता तुमचं सगळ्यांचं जे जे तुम्ही इथे या कॉलनीमध्ये राहतात ना, हा सप्ताह मोठं करणं, सप्ताह चालू ठेवणं आपलं कॉलनीवासियांचं तर कर्तव्यच आहे, परम कर्तव्य आहे. पण जी गावात राहणारी मंडळी सुद्धा जर <clears throat> आपल्या सप्ताहाला येऊन आपल्याला सहकार्य करत असतील ना, तर ही विशेष गोष्ट असेल गड्या. मला तरी वाटतं ही गोष्ट काय असेल, विशेष गोष्ट असते. आणि आपल्या सप्ताहासाठी बराचसं सहकार्य हे बाहेरून सुद्धा येत आहे. मी दुपारी सांगितल्याप्रमाणे किंवा रात्री सांगितल्याप्रमाणे समर्थ विद्यालयाचे शिक्षक काही अर्थार्थी आपल्या सप्ताहाचा, आपल्या कॉलनीचा त्यांचा काही कॉन्टॅक्ट नाही आहे, पण तरी सुद्धा जिथं ज्याची देण्याची इच्छा लागते गड्या, फक्त काय लागते, देण्याची इच्छा, ज्याची देण्याची इच्छा असेल आणि भगवान परमात्मा ही कुणाचंही स्वीकारत नाही, हे तेवढंच खरं आहे. हा, इकडे कोणालाही बोलवत नाही तो. या धर्ममंडपामध्ये सगळेच येऊन बसू शकत नाही, सगळेच नाही येऊ शकत. मला सांगा, आता आपल्या कॉलनीमध्ये आपण एवढेच आहोत का? भरपूर समाज आहे आपल्या कॉलनीमध्ये, पण सगळेच मंडपात येऊ शकत. आपण आलात ना, आपण भाग्यवान आहात. सांगेल गड्या मी, सपने तो हर कोई सजाता है, सपने तो हर कोई सजाता है लेकिन टूट जाते हैं. सपने तो हर कोई सजाते हैं लेकिन टूट जाते हैं. इस धर्म मंडप में वही आते हैं जिन्हें मेरे भोले बाबा बुलाते हैं. ज्यांना ज्यांना भगवान भोलेनाथांनी आमंत्रित केलं ती ती मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात ना, तुम्हा सर्वांवर, माझ्या सगट आपल्या सर्वांवर भगवान भोलेनाथाची कृपा आहे, म्हणून तर आपण या धर्ममंडपात आहोत, नाही का? म्हणून सर्वांचं भरभरून असं या ठिकाणी सहकार्य आहे. तुम्ही आता कॉलनीतल्यांचं मी कुणाचंच नाव घेणार, मुद्दामून घेणार नाही, जाणून बुजून घेणार नाही, कारण आता सर्वांचं नाव घ्यायचं म्हणलं तर 1:30 वाजल मला इथंच. हा, किती वाजल सगळ्यांची नावं घ्यायची म्हटल्यानंतर? आणि तुमची नावं घ्यायला तुम्ही काही पाहुणे, हा, तुम्ही सप्ताहाला सहकार्य करताय म्हणजे तुमचं कर्तव्य करताय गड्या. हा सप्ताह कुणाचा आहे? कुणाचं आयोजन कोण करतं सप्ताहाचं? आयोजक कोण आहेत? सर्व नगरातील महिला मंडळ. म्हणजे कार्यक्रम कुणाचा आहे मग? माझा नाही, तुमचा. सगळा कार्यक्रम आयोजन तुम्ही केलाय आणि ज्याच्या घरचा कार्यक्रम असतो त्याला नावं घेण्याची, त्याला धन्यवाद देण्याची काही गरज नसते. आणि विशेष सहकार्य कुणाचं आहे? विशेष सहकार्य हा पुरुष मंडळांचा आहे. म्हणून विशेष सहकार्य ज्यांचं आहे ते स्वतःहून त्या ठिकाणी सप्ताहाला सहकार्य करतायत, सप्ताह मोठा करण्याचा प्रयत्न करतायत ना, नक्कीच त्यांना सुद्धा धन्यवादाची काही गरज नाही. धन्यवाद हे पाहुणे मंडळींना द्यायचे असतात. तरी सुद्धा तुम्हा सर्वांवर भगवान परमात्म्याची कृपा आहे. तुम्ही सर्वजण या सप्ताहासाठी त्या ठिकाणी सहकार्य करताय. सर्वांच्या मनापासून पुनश्च एकदा धन्यवाद आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.